ठरलं तर मग या मालिकेच्या दहा सप्टेंबरच्या भागाने गणपतीच्या कृपेने आता प्रतिमाची स्मृती परत येणार आहे. प्रतिमाला घडलेला प्रकार या सगळ्या गणपतीच्या मध्ये आठवणार आहे, तो पण प्रियाच्या मूर्खपणामुळेच. आणि या सगळ्यानंतर खऱ्या अर्थाने सायलीच प्रतिमाची मुलगी या गोष्टीचा असा उलगडा होणार आहे की प्रियाच्या पायाखालची जमीन हादरणार आहे. इकडे आता दहा सप्टेंबरच्या भागामध्ये गणपतीची आरती चालू असते. प्रतिमा तन्वी नसलेलीच म्हणजे आता प्रत्यक्ष सायली आणि आता इकडे रविराज तिघजण मिळून छानपैकी पूजन चालू असतं. त्याच वेळेला प्रियाला जाग येते. प्रियाला जाग येते आणि पाहते तर काय, या दोघांची खरी मुलगी म्हणजे खरी तन्वी पूजा करत आहे हे बघून तिच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते आणि आता रागारागात ती हे सगळं पाहत बसते आणि माझा मान ही सायली घेणार, हिला मी अशी तशी सोडणार नाही असं म्हणत ती आता रागारागात यांच्याकडून आता आरतीचं तबक चोरण्यासाठी किंवा ते आपल्या हातात घेण्यासाठी येते. प्रियाचा हा अवतार बघून आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. सायलीकडून ती रागारागात ते घ्यायला लागते आणि हा मान माझा होता, पूर्णांजीने हा मान मला दिला होता, तू कशाला या सगळ्यामध्ये पडतेस, सायली आरतीचं तबक दे. आता सायली अचानकपणे तबक सोडेल तर सगळं तिच्या अंगावरती पडेल किंवा सगळी ती ज्योत उद्ध्वस्त होईल, म्हणून सायली अलगदपणे तिला घ्यायला सांगत असते. पण प्रियाचा आतताईपणा किंवा हट्टीपणा इतका असतो की ती तो तबक ओढत असते. या सगळ्यामध्ये आगीच्या ज्वाळा प्रतिमाच्या तोंडापर्यंत येत असतात आणि प्रतिमाला त्या सगळ्या बावीस वर्षापूर्वीच्या घटनांचा घटनाक्रम आपल्या डोळ्यासमोर दिसायला लागतो. प्रतिमा आता दोघींना किंवा ते आरतीचं तबक बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते. पूर्णाजी सांगत असते, तन्वी काय चाललंय तुझं, बाजूला हो. पण प्रिया कुठली ऐकायला, प्रिया ऐकायला तयार नसते आणि या सगळ्यामध्ये घडणारा प्रकार हा एकदम विचित्र असतो. आता प्रतिमाच्या तोंडाजवळ आग यायला लागते. प्रतिमा एकदम हायपर होते. तिला घडलेल्या सगळ्या गोष्टी जुन्या ज्या तिच्या नजरेसमोर नको असतात त्याच गोष्टी सारख्या सारख्या दिसायला लागतात आणि नागराजने आपल्या तोंडावरती मारलेलं आगीचं जळकं लाकूड तिला आठवतं आणि आता प्रतिमा गडबडते. प्रतिमाची ही अवस्था मात्र आता पाहतो तो म्हणजे रविराज. रविराज पाहतात आणि त्यांच्या लक्षात येतं की या सगळ्यामध्ये प्रतिमाला खूप त्रास होतोय. प्रतिमाला त्रास होतोय म्हणून ते आता प्रतिमाला आपल्या बाजूला खेचून घेतात. आणि आता इकडे प्रिया मात्र ऐकत नसते, ती आरतीचं तबक जोरा जोरात जोरा जोरात खेचत असते आणि आता इकडे प्रतिमाची तब्येत बिघडते.
रविराज प्रतिमाला साईडला घेत आणि आता या सगळ्यामधून वाचवतात. सगळेजण प्रियाला ओरडून ओरडून सांगायचा प्रयत्न करत असतात, पण प्रिया काही ऐकायलाच तयार नसते. कुणाचंच काही ऐकायला तयार नसलेली प्रिया आता इतकी त्वेषात येते की इतकं सगळं होऊन सुद्धा ती सायलीकडून ते तबक सोडत नाही. मग हायपर झालेल्या प्रतिमाला रविराज शांत करतात आणि तन्वी मूर्खासारखं काहीतरी वागते, तू या सगळ्याकडे लक्ष देऊ नकोस असं म्हणत तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळेला आता मात्र प्रिया म्हणते, जा आता का थांबलीस, माझ्या आईला दरवेळेला काही झालं की तूच धावत जातेस ना, आता ती एवढी हायपर झाले तरी सुद्धा तुला आरतीचा मान हवे का, चल जा दे इकडे ताट माझ्याकडे, आजचा मान माझा होता, पूर्णाजीने मला सांगितलं होतं की हा मान माझा आहे म्हणून. इकडे आता रविराज प्रतिमाला तू शांत हो, तू शांत हो, तिच्याकडे लक्ष नको देऊस, ती वेड्यासारखं तन्वी काहीतरी करत आहे असं म्हणत आता मात्र तिला शांत करतात. पूर्णाजीला प्रतिमाची ही अवस्था पाहवत नाही आणि आता प्रियाकडे ती रागा रागाने पाहायला लागते. प्रिया म्हणते, पूर्णाजी तूच मला या सगळ्याचा मान दिला होतास ना, तूच म्हटली होतीस ना की या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मी पूजा करायची माझ्या आई वडिलांसोबत. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं मान मिळवायला लवकर उठायला लागतं, तू लवकर उठलीच नाहीस म्हणून आता ती पूजा अर्धवट राहू नये म्हणून मी तो मान सायलीला दिला, तर आत्ता आलीस, तुझ्याकडून ही अपेक्षा नाहीये तन्वी असं म्हणत पूर्णाजी आता खूपच चिडते आणि प्रिया म्हणायला लागते, पण पूर्णाजी पूर्णाजी म्हणते पण बिण एक शब्द काही बोलू नको, मला तुझं म्हणणं ऐकायचं नाहीये. यावरती आता सायलीवरती राग काढत प्रिया म्हणते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे तू माझा मान का घेतलास, मला माझ्या आई वडिलांसोबत पूजा करायची होती, तू तू माझा मान हिसकावून घेतलास, एकतर अर्जुनला तू माझ्याकडून हिसकावून घेतलंस, माझ्या अर्जुनला माझ्याकडून हिसकावून घेतलंस आणि आता तुझं मन नाही भरलं तर माझ्या आईबाबांना माझ्याकडून हिसकावून घेतेस, तुला सोडणार नाही मी सायली असं म्हणत आता मात्र चिडलेली प्रिया रागारागात आधीपासूनचं सगळं उट्ट काढायला लागते आणि आता वेड्यासारखं काहीतरी बोलायला लागते. इकडे रविराज ऐकून ऐकून घेतात आणि मग मात्र रविराजांचं डोकं सटकतं. चिडलेले रविराज रागारागात प्रियाकडे येतात. प्रियाकडे आल्यावरती तिच्या एक खाडकन थोबाडीत देऊन येतात. प्रियाला कधीच वाटलेलं नसतं की बाबा आपल्याला अशा पद्धतीने मारतील, पण सगळ्यांच्या समोर रविराजांनी एक तिच्या सणसणीत थोबाडीत दिल्यामुळे आता मात्र प्रियाचा चेहरा पार पडतो आणि प्रिया या सगळ्यामध्ये आता मात्र त्यांच्याकडे पाहतच बसते. त्यावरती रविराज म्हणतात, तुझं काय चाललंय तरी काय, म्हणजे या सगळ्यामध्ये जर तुला हा मान हवा होता तर तू वेळेत उठायला हवं होतं, तू वेळेत उठली नाहीस म्हणून हा मान द्यावा लागला, सायलीला. यावरती नागराज म्हणतो, पण दादा हे कसं शक्य आहे, म्हणजे असं कधी तन्वी आपली करत नाही ना, जरा मला पण हे वेगळंच वाटते असं म्हणत नागराज प्रियाची बाजू घ्यायला लागतो. त्यावरती रविराज त्याला गप्प करतो. रविराज म्हणतात, एक लक्षात ठेव, कोणताही प्रकारचा मान हा आपण असा हिसकावून घेऊ शकत नाही. अगं तुझ्यामुळे प्रतिमाला त्रास होतोय ही सुद्धा गोष्ट तुझ्या लक्षात नाही आली असं म्हणत रविराज प्रियाला खूप बडबडतात. त्यावरती पूर्णाजी म्हणते, कसं आहे ना, वेळेचं भान ज्याने ठेवलं ना त्यालाच हा मान मिळतो असं म्हणत घरातला प्रत्येक जण प्रियावरती तुटून पडतो, प्रियावरती रागावलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, एक गोष्ट लक्षात घे तन्वी, तू ना ह्या पूजेमध्ये सामील व्हायचं असेल तर मागे येऊन उभी राहा, इकडे मागे येऊन उभी राहा आणि बाप्पा बाप्पाकडून जरा तरी सहनशीलता, सद्बुद्धी हे माग. यावरती आता इथे अर्जुन म्हणतो, सिनियर तू शांत हो बरं. यावरती रविराज म्हणतात, कसा शांत होऊ, इतका मूर्खपणा या मुलीकडून मला पाहायला मिळतोय, मलाच काही कळत नाहीये. पूर्णाजी चिडते आणि जा तन्वी मागे जाऊन उभी राहा असं म्हणत प्रियाला थेट मागे जाऊन उभं राहायला सांगते. मग प्रिया आता इकडे नागराजच्या बाजूला येऊन उभी राहते. नागराज म्हणतो, वाजव टाळ्या वाजव, मला तर असं वाटतंय ना की तुझ्या एक सणसणीत थोबाडीत द्यावी. इकडे पूर्णाजी सांगत असते, पहिली बाप्पाची माफी माग आणि बाप्पाची माफी मागून या सगळ्यामध्ये आपल्या चुकीचं प्रायश्चित्त कर. प्रिया माफी मागते आणि पूर्णाजी सांगते, खबरदार यापुढे जर हे असं वाक्य वाग-, वापरलंस तर, सायलीशी अशी वागलीस तर चल असं म्हणत आता मात्र इकडे प्रियाची हकलपट्टी होते. नागराज सुद्धा तिला सांगत असतो, मी तुझ्या आता एक सणसणीत थोबाडीत दे ना, तू टाळ्या वाजव मी थोबाडीत देईन असं म्हणत नागराज चिडलेला असतो. मग इकडे आता पूर्णाजी सांगते, चला आपण आपली आरती कंटिन्यू करूया. सायली हा मान तुझाच आहे आणि तो मान तुझाच तुलाच मिळणार असं म्हणत पूर्णाजीने सायलीला पुन्हा एकदा तो मान दिलेला असतो. मग सायली आता पूजन करायला लागते. प्रियाचा चेहरा नुसता जळफळाट असतो, नागराज चिडलेला असतो, एक तुला काम करता नाही आलं, अगं त्या सायलीला झोपेचे औषध देऊन तिला झोपी घालणार होतीस ना, तर तूच कशी काय झोपून राहिलीस, म्हणजे नक्की हे चाललंय तरी काय. प्रियाला सुद्धा कळत नसतं की हे काय चाललंय म्हणून. म्हणजे आपण तर सायलीच्याच दुधामध्ये, अ, झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या होत्या, मग काय घडलं असं म्हणत प्रिया आता फ्लॅशबॅकमध्ये जाण्याचा प्रयत्न करते, पण तिला कोणताही असा क्लू आठवत नाही की आपण सायलीचं दूध प्यायलो आणि सायलीला योग्य ते दूध दिलं, काय घडलं असेल, काय घडलं असेल. तिची क्युरिओसिटी तिला आता गप्प बसू देत नसते. आणि या सगळ्यामध्ये सायली किचनमध्ये काम करत असताना फायनली प्रिया आता सगळा सोक्षमोक्ष लावण्यासाठी किचनमध्ये येते आणि ती किचनमध्ये आल्यावरती सायलीला म्हणते, सायली खरंच मला माफ कर, म्हणजे मी झोपून राहिले आणि त्यानंतर मी जे वागले ना ते माझी एक नॅचरल रिॲक्शन होती, कारण माझा मान तू माझ्यापासून हिरावून घेतलास म्हणून मला वाईट वाटलं होतं, पण खरंच मला तुझी माफी मागायची आहे. पण खरं सांगू का तर मलाच कळलं नाही की मी इतका वेळ झोपून कशी राहिले, अगं मला काही आठवतच नाहीये. म्हणजे काल बघ ना आपण सगळ्यांनी मसाला दूध प्यायलं मसाला दूध पिल्यावरती नंतर मी झोपायला गेले, मग त्याच्यामध्ये काय म्हणजे काय घडलं मला आठवत नाहीये. तुला मसाला दूध दिलं बघ मी, तू मसाला दूध प्यायलंस, त्याच्यानंतर काय ग घडलं असं म्हणत खोदून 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 प्रिया आता सायलीला प्रश्न विचारत असते, कारण तिने तर योग्य तो ग्लास सायलीलाच दिलेला असतो, भरपूर साऱ्या झोपेच्या गोळ्या टाकलेला. मग ते औषध किंवा ते गोळ्यांचं ग्लास आपल्यापर्यंत कसा आला, आपण कसे झोपून राहिलो, या सगळ्याच तिला आता खुलासा हवा असतो. त्यावरती आता मात्र सायली तिला फ्लॅशबॅकमध्ये जा घडलेला प्रकार सांगते. सायली आता तो प्रकार सगळा आठवते. प्रियाने सायलीला झोपेच्या गोळ्यांचं दूध दिलेलं असतं आणि त्या दुधामधले गोळ्या भरपूर टाकून ती आता झोपणार अशी तिची अपेक्षा असते. सायली तो ग्लास घेते सुद्धा आणि तो ग्लास तोंडाला लावून पिणार होती ती, त्याच वेळेला प्रियाचा कॉल येतो. प्रियाचा महत्वाचा कॉल असतो म्हणून प्रिया आपल्या हातातलं दूध तिथे असलेल्या एका खांबाच्या इकडे ठेवते आणि प्रिया दूध ठेवून जाते. ती कॉलवरती बोलत असते. प्रतिमा इकडे दुधाचा एक घोट घेते आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये ठसका लागतो. प्रतिमाला ठसका लागल्यावरती आता मात्र सायली आपला ग्लास बाजूला ठेवते. आता प्रियाचा ग्लास जिथे असतो फोन आल्यामुळे ठेवलेला, त्याच एका बाजूला सायलीने आपला ग्लास ठेवलेला असतो आणि त्याच वेळेला प्रतिमाला ठसका लागल्यामुळे प्रतिमाचा ग्लास पण तिकडेच ठेवलेला असतो. असे तिन्ही ग्लास एका रांगेमध्ये त्या खांबाच्या इकडे ठेवलेले असतात. प्रिया फोनवरती बोलता बोलता इथून लांब जाते. तोपर्यंत सायली प्रतिमाला शांत करते, तिचा ठसका थांबवते आणि त्यानंतर मग प्रतिमाचा ग्लास प्रतिमाच्या हातात पुन्हा देते आणि तिकडे असलेला प्रियाचा ग्लास ती आपल्या हातात घेते चुकून. नियतीने बरोबर न्याय केलेला असतो. प्रियाने झोपेच्या गोळ्या देण्यासाठी सायलीसाठी हे जे प्लॅन केलेला असतो तोच प्लॅन नियतीने तिच्यावरती उलटवलेला असतो आणि त्यामुळे मग प्रिया आता फोनवरती बोलता बोलता परत येते. तोपर्यंत प्रतिमाने प्रतिमाचा ग्लास, सायलीने प्रियाचा ग्लास आणि सायलीचा झोपेच्या गोळ्यांचा ग्लास त्या खांबाच्या इकडे असाच असतो. मग आता इकडे एक एक करत ग्लासची अदलाबदल होते. ॲक्च्युली प्रतिमाने ग्लासची अदलाबदल केलेली असते, प्रतिमाच्याच मुळे हे सगळं घडलेलं असतं. मग प्रिया फोनवरती बोलून येते. फोनवरती बोलून आल्यावरती प्रिया सायलीचा झोपेच्या गोळ्यांचा ग्लास उचलते आणि तो आपलाच आहे असं समजून प्यायला लागते. कारण इकडे काय प्रकार घडला होता, प्रतिमाला ठसका लागला, या दोघींनी ग्लास ठेवले होते, ग्लास बदलला गेलाय हे तिने पाहिलेलंच नसतं आणि त्यामुळे निवांतपणे आपला ग्लास घेऊन ती आता दूध प्यायला लागते. असं म्हणत त्याच्या इकडे सायलीने हा सगळा प्रकार तिला सांगितलेला असतो. सायलीने हा प्रकार सांगितल्यावर ती सायली म्हणते, का ग प्रिया, तू म्हणजे काल रात्री काय घडलं हे खोदून खोदून का बरं विचारते आहेस का? तू काही काल केलंस का? प्रतिमा त्यांना ठसका लागण्यामध्ये तुझा काही हात होता का? प्रिया म्हणते, नाही नाही, काय बोलतेस तू, माझ्याच आईला ठसका लावण्यामध्ये मी का बरं हात घेईन? नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. सायली म्हणते, गैरसमज होत असेल तर हे चांगलंच आहे, पण प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तू न उगाचच काहीतरी कुरघोडी करून प्रतिमा आत्यांना त्रास देऊ नको, इतकी गोष्ट मात्र नक्की, असं म्हणत सायलीने प्रियाला पुन्हा एकदा इशारा दिलेला असतो. प्रिया रागारागामध्ये सायली निघून गेल्यावरती विचार करते, म्हणजे हा असा प्रकार घडला तर मी केलेला औषधाचा ग्लास हा माझ्याचपर्यंत आला आणि त्यामुळे मी झोपून राहिले. या सायलीचं दरवेळेला फावत असतं, दरवेळेला ही मला कुरघोडी करत पुढे पुढे जाते आणि मी आपली मागेच राहते. एक दिवस असंच चालू राहिलं तर हीच प्रतिमाची मुलगी म्हणून सिद्ध होईल. आता प्रियाची ही भीती एका क्षणात खरी ठरणार असते. गणपती बाप्पा आपल्या कृपेने सायली खरी तर प्रतिमाची मुलगी या गोष्टीचा सगळ्यांच्या समोर उलगडा करणार असतो. इकडे सगळेजण छानपैकी गणपती बाप्पाची आरती करतात. त्यानंतर छानपैकी जेवण जेवणाची तयारी होणार असते. म्हणजे आरती झाल्यावरती सगळ्यांना पेढ्यांचा प्रसाद दिला जातो आणि पेढे तर खूपच छान होते असं म्हणत रविराज कौतुक करतात. त्यावरती प्रताप म्हणतो, पेढे जरी छान असले तरी मोदक खाल्ल्याशिवाय गणपती बाप्पाचा प्रसाद कधी पूर्णच होत नाहीये. यावर ते सगळेजण म्हणतात, हो तर उकडीचे मोदक खाल्ल्याशिवाय हा प्रसाद पूर्ण कसा व्हायचा. यावर ते प्रताप म्हणतो, माहिती आहे का आपण काय करूया माहिती आहे का, सायली खूप सुंदर उकडीचे मोदक बनवेल ना, तर आपण सगळ्यांनी कॉम्पिटिशन करूया खाण्याची, कोण जास्तीचे मोदक खातोय ह्याची. यावरती मग मात्र सगळेजण कॉम्पिटिशन करायला तयार होतात. त्यावरती आता अश्विन म्हणतो, हो पण इतके सगळेजण मोदक खाणार तर मोदक बनवणार कोण. यावरती प्रताप म्हणतो, मी म्हटलं ना सायली बनवणार. यावरती प्रतिमा आता इकडे प्रतिमा उभी असते. त्यावरती अश्विन म्हणतो, एकतर सायली वहिनीला मदत करू शकते ती म्हणजे आई, आई सुद्धा मम्मी सुद्धा मदत करेल, मम्मा आणि सायली ह्या दोघी जणी बनवतील. त्यावरती अर्जुन म्हणतो, हो आणि प्रतिमा आत्या सुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना मदत करतील ना. प्रतिमा हसूनच होकार देते. तिने सुद्धा आता मोदक बनवण्याच्या कॉम्पिटिशन मध्ये भागच घेतलेला असतो एक प्रकारे. त्यावरती मग मात्र इकडे आता चैतन्य टोमणा मारत म्हणतो, अस्मिताताई आणि तन्वी या दोघी जणी काही मोदक बनवण्याचा उपयोगाच्या नाहीत, म्हणजे नुसतं मोदक असं पेपरवरती लिहायला सांगितलं ना तरी पण त्यांना ते लिहिता येणार नाही असं म्हणून थट्टा मस्करी आता मात्र प्रिया आणि अस्मिताची चालू असते. प्रिया चिडते आणि ए मला इतकं अंडर एस्टिमेट करू नकोस बरं का, मी जर का मोदक बनवायचं ठरवलं तर मी नक्की मोदक बनवू शकते असं म्हणत प्रिया आता याला छानपैकी दमदाटी करायला लागते. त्यावरती इकडे आता कल्पना म्हणते, काय हो नागराज भाऊजी तुम्ही सुमनला का नाही आणलं, म्हणजे सुमन सुद्धा किती छान मोदक बनवते, तिने सुद्धा भाग घेतला असताना. यावरती आता मात्र प्रताप म्हणतो, एक काम करूया, ज्याप्रमाणे मोदक खाण्याची कॉम्पिटिशन आहे ना त्याचप्रमाणे मोदक बनवण्याची पण कॉम्पिटिशन करूया, बघूया कोण छानपैकी मोदक बनवते आणि कोणाचा मोदक सुबक होतोय. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हो तेच तर मी नागराज भाऊजींना सांगतेय, सुमनला घेऊन आला असता तर ती सुंदर मोदक बनवले असते. यावरती नागराज म्हणतो, हो वहिनी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण मी सुमनला सुमन दादाकडे गेले ना, म्हणजे तिच्या दादाकडे गणपती असतो ना, म्हणून ती दादाकडे गेले, म्हणून यावर्षी ती येता आलं नाही तिला. यावरती मग मात्र अश्विन म्हणतो सुमन काकी नसली म्हणून काय झालं, सुमन काकींच्या ऐवजी इकडे आता तन्वी करेल की मोदक, तन्वी मोदक करेल, अस्मिताही तिला मदत करेल. अस्मिता म्हणते नाही मी खाणाऱ्यांच्या टीममध्ये, म्हणजे खाण्याची कॉम्पिटिशन जी आहे ना त्या टीममध्ये मी आहे, त्यामुळे मी काही मोदक वगैरे बनवणार नाही असं म्हणत अस्मिता ऑलरेडी हात वरती करते. आता मात्र अडकते ती म्हणजे प्रिया. कुसुमच्या आता मात्र सुमनच्या जागी प्रियाला मोदक बनवायला सांगितल्यावरती आता प्रियाची फाफलन उडते, कारण प्रियाला एकही मोदक किंवा मोदकाचा म सुद्धा येत नसतो, त्यामुळे प्रिया गडबडते. त्यावरती अश्विन म्हणतो मग काय, सुमन काकींच्या ऐवजी प्रिया किल्लेदार भाग घेईल आणि किल्लेदारांचा झेंडा रोवेल. काय प्रिया? आता प्रियाला नाही पण म्हणता येत नसतं आणि हो म्हणायची इच्छा पण नसते. हो नाही करता करता प्रिया सुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायला तयार होते. विमल म्हणते जे काही सगळं सामान लागेल त्या सामानाची मी तयारी करते, तुम्ही सगळ्यांनी मोदक बनवण्याच्या कॉम्पिटिशनमध्ये तयार राहा असं म्हणत आता सायली, प्रतिमा, कल्पना आणि आता प्रिया या चौघींमध्ये मोदक बनवण्याची कॉम्पिटिशन होते. तोपर्यंत प्रिया आता नागराजकडे येते आणि हे काय, मला तर मोदक बिलकुल बनवता येत नाही, काय करू? यावरती नागराज म्हणतो काहीही कर पण मोदक बनव, नाहीतर ती सायली आहे ना ती सुबक मोदक बनवून तीच प्रतिमाची मुलगी आहे हे ती सिद्ध करेल आणि तू बसशील तोंड वाजवत असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते हो पण या सगळ्यामध्ये मी काय करू? नागराज म्हणतो तुला काय करायचं ते कर, पण कॉम्पिटिशन जिंक म्हणजे झालं, नाहीतर काही खरं नाही. नागराज कॉम्पिटिशन जिंक म्हणत असतो पण उपाय काही देत नसतो, त्यामुळे प्रियाचा रागाचा पारा चढतो. आता कुणाकडून मदत मागायची? नागराजने तर ऑलरेडी हात वरती केलेले असतात. मग आता तिला एकमेव आपली क्राईम इन पार्टनर ती म्हणजे अस्मिता आठवते आणि मग ती अस्मिताची मदत घेण्यासाठी, अस्मिताला पुन्हा एकदा घोळामध्ये घेण्यासाठी अस्मिताला एका बाजूला घेऊन येते. अस्मिता ऐक ना, या घरामध्ये जर कुणी माझी मदत करू शकत असेल तर ती म्हणजे आयत्या वेळेला जर मी कुणालाही काही सांगू शकत असेल तर ती तू आहेस. म्हणूनच ज्या वेळेला मी सगळ्यांच्या समोर सांगितलं की अस्मिताने मला हे सांगितलंच नव्हतं की सायलीला आईच्या अपघाताबद्दल सांगायचं नाहीये, त्यावेळेला तू माझ्याबद्दल कधीच काही बोलली नाहीस, तू या सगळ्यामध्ये एक्सेप्ट केलंस, तू सगळ्यांच्या समोर माझी बाजू सावरून धरलीस, त्यामुळे मला खात्री आहे अस्मिता आज सुद्धा तू माझी मदत करशील. अस्मिता म्हणते काय हवंय काय तुला? यावरती प्रिया सांगते मला मोदक करता येत नाहीये, मला बिलकुल मोदक करता येत नाहीये. यावरती अस्मिता म्हणते पण मी पण याच्यामध्ये तुझी काही मदत नाही करू शकत, कारण मला सुद्धा मोदक येतच नाहीयेत. यावरती प्रिया म्हणते मग काय करायचं, ती सायली उत्तम मोदक बनवेल आणि ती जिंकेल, तुला वाटतंय का तिने जिंकावं? अस्मिता म्हणते मला जरी वाटत असलं ना की तू जिंकावं तरी मी तुला मदत कशी करू, कारण जी गोष्ट मलाच येत नाही ती गोष्ट तुला कशी सांगायची. यावरती प्रिया म्हणते माझ्याकडे एक आयडिया आहे, मी एक काम करते, मी ना एअरपॉड घालते आणि त्याचं हे तुझ्या मोबाईलला कनेक्ट करते, मग तुझ्या मोबाईलवरती मोदकांची रेसिपी कसे मोदक बनवायचे ते तू मला ऐकव आणि मग ते ऐकवता ऐकवता मी मोदक बनवेल, कसा वाटला माझी आयडिया? यावरती मग मात्र इकडे आता अस्मिता म्हणते पण हे अलाउड आहे का, मी विचारू का अश्विनला? यावरती चिडलेली प्रिया म्हणते अश्विनला विचारू नको, हे अलाउड नाहीये, मी आपलं माझं माझं हे करते, तू मला साथ देशील ना प्लीज प्लीज असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे अस्मिता तयार होते. फायनली मोदकांची कॉम्पिटिशन पूर्ण होते. चिटिंग करून प्रियाने मोदक जरी बनवले असले तरी ते मोदकांचा लाडूच बनलेला असतो. एक एक करत सगळ्यांचे मोदक बनतात. प्रिया आपला मोदक दाखवते. यावरती अश्विन म्हणतो याला मोदक म्हणायचं म्हणजे ह्याला लाडू म्हणण्या इतपत हा गोल झालाय. त्यानंतर मग मात्र कल्पनाचा मोदक बघितला जातो आणि त्यानंतर वेळ येते ती म्हणजे आता मात्र सायली आणि प्रतिमा या दोघींचे मोदक बघायची. सायली आणि प्रतिमा या दोघींनी आपले मोदक समोर आणल्यावरती पूर्णाजी म्हणते अरे बापरे, एकाच साच्यामधून जसे मोदक बनवावे ना तसे मोदक बनलेले आहेत, जसं की आईने आणि मुलीने एकत्र मोदक बनवलेत. पूर्णाजीच्या तोंडून सत्य ऐकून प्रियाला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे ह्या म्हातारीने ओळखलं तर की ही प्रतिमा आणि सायली मुलगी आहे. आतापर्यंत जे लपवण्याचा प्रयत्न चालू होता ते सत्य पूर्णाजीच्या तोंडून ऐकून प्रियाला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसलेला असतो.